shreeswamisamarth. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री gurudevdutta Shri Swami Samarth Maharaj की जय. माझ्या गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, तो शांतपणे ऐकावे. आपल्याला मिळालेलं जीवन हे खूप अनमोल आहे. ह्या जीवनाचं ह्या जन्मी सार्थक व्हावं म्हणून परमेश्वराला शरण जावे, त्याशिवाय दुसरा चांगला पर्याय नाही. म्हणून तुम्हाला स्वामी सांगू इच्छितात, कर्मफळाची इच्छा सोडून जो तृप्त असतो, कशावर अवलंबून राहत नाही, त्याने सर्व कर्म केले तरी तो कधीच करत नाही असे समजावे. ज्या मनुष्याला अकिंचितही आशा नाही, शरीर आणि मन ज्याच्या स्वाधीन आहे, सारा गुंता ज्याने वर्ज्य केला आहे, त्याने केवळ शरीराने कर्म केले म्हणजेच स्नान, भोजन इत्यादी, तरी त्याला पातक लागत नाही. सहजी मिळेल त्या संतोष मानणारा, ज्याला भेदाभेद नाही, मत्सर नाही, सिद्धी येवो किंवा न येवो दोहोती सारखा, त्याने कर्म केले तरी तो त्याला बांधला जात नाही. ज्याची कोठे पण आसक्ती नाही, जो सदा सर्वदा मुक्त, ज्याचे मन ज्ञानामध्ये नेहमी मग्न आणि जो ईश्वराला अर्पण करताच निरंतर कर्म करतो, त्याचे कर्म लयात जाते, त्याला दोष लागत नाही. आपल्या हातून सकाळी उठल्यापासून ती झोपेपर्यंत जी जी कामे घडतात, म्हणजेच पूजन, हवन, स्नान, भोजन केली गेली आणि आपल्या हातून म्हणजेच पूजन, हवन, स्नान, भोजन आणि आपल्या शरीराच्या पोषणासाठी केली गेलेली कामे ती मी केलेली नसून परमेश्वरच करत आहे असे समजून ती ईश्वराला अर्पण करणे हा एक यज्ञच आहे. यज्ञ अनेक प्रकारचे असतात. काही माणसे देवतांची कृपा व्हावी म्हणून द्रव्यमय यज्ञ करतात. दुसरे योगी अध्ययनाच्या म्हणजेच वेदांचा अभ्यास करून ते ईश्वराला अर्पण करतात, ह्यालाच स्वाध्याय यज्ञ असे म्हणतात. दुसरे योगी इंद्रियावर संयम करून इंद्ररूपी यज्ञ करतात. कर्मफलाची इच्छा सोडून जो तृप्त असतो, ह्या वायूचा निरोध करून त्याची गती बंद करून प्राणाचा अपानाच्या ठाई आणि अपानाच्या प्राणाच्या ठाई होम करतात. दुसरे काही योगी आहाराचा नियंत्रण करून उपासनादिकांनी देह व इंद्रिय क्षीण करतात, त्यालाच तपोयज्ञ म्हणतात. हे सर्वजण यज्ञ करतेच होत व ते उपासनेच्या योगाने आपल्या पातकाचा नाश करतात. ते जे यज्ञ करून अविष्ट राहिलेले पवित्र अन्न अमृतासमान होते. ते जे भक्षण करतात ते सनातन ब्रह्मालाच पोचतात. जे यज्ञ करत नाहीत त्यांना हा लोक नाही, मग परलोक कुठचा? ह्याप्रमाणे श्रुतीच्या मुखाने ब्रह्मदेवाने अनेक यज्ञ सांगितलेले आहेत, पण ते कर्मापासून उत्पन्न झालेले आहेत हे लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही मुक्त व्हाल. द्रव्ययज्ञापेक्षा ज्ञानयज्ञ हा श्रेष्ठ आहे. ज्ञानी व तत्वदर्शी पुरुषांना नमस्कार करावा, पुन्हा पुन्हा प्रश्न करावेत, त्यांची सेवा करावी, तेव्हाच ते ज्ञानाचा उपदेश करतात. ते ज्ञान प्राप्त झाल्यानंतर अशा प्रकारचा भ्रम तुम्हाला उत्पन्नच होणार नाही. आणि मग हे यच्छ यावत प्राणी, तू माझ्यामध्ये पाहशील आणि माझ्याशी एकरूप होशील. सर्व पातकामध्ये तू जरी श्रेष्ठ पातकी असलास तरीसुद्धा ज्ञानरूपी नौकेने सारे पापसागर तरून जाशील. पेटलेला अग्नी ज्याप्रमाणे सरसकट काष्टे जाळून भस्म करते, त्याप्रमाणे ज्ञानरूपी अग्नीही सर्व कर्माचे भस्म करून टाकते. या जगामध्ये ज्ञानासारखे दुसरे काही पवित्र नाही. ज्याने उत्तम ज्ञान प्रकारे योग साधला आहे असा योगी क्वचितच भेटतो. ज्ञानावर ज्याची श्रद्धा असते, जो ते मिळवण्यासाठी उत्सुक असतो, उत्तम प्रकारे जो इंद्रियाचा निग्रह करतो त्यालाच ज्ञान प्राप्त होते. ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर जो श्रेष्ठ व अक्षय शांतीला योग्य होतो. ह्याकरिता अज्ञानापासून तुमच्या अंतःकरणात उत्पन्न झालेला जो हा संशय तो ज्ञानरूपी खडग्याने छेदून टाका आणि योग मार्गाला लागा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.